तर गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता बारा वाजलेले आहे. खरं म्हणजे मला अकरा वाजताच ज्ञानाच्या शाळेत जायचं होतं, पण ठीक आहे, आता आत्ता बारा वाजलेले आहेत. कारण माझी जी कामं होती ती मी आधी सकाळी आंघोळीच्या अगोदर पटापट करून घेतलेली आहेत. तर मी तुम्हाला सांगितलं की आज आम्ही गावाला गेलो होतो, तर दोन आठवडे घर बंद होतं. तरी मी जाताना प्रत्येक झाडामध्ये अशी एक बॉटल ठेवली होती, त्यामध्ये पाणी ठेवलं होतं, त्या बॉटलला होल पाडलं होतं आणि वरती थोडं झाकण मी सैल ठेवलं होतं, जेणेकरून थेंब थेंब त्या झाडांमध्ये पाणी पडेल आणि ती झा जी माती ती ओली राहील. पण नाही, म्हणजे ना बाल्कनीमधली झाडं व्यवस्थित राहिलेत, पण बरीचशी झाडं पूर्ण सुकून गेलेत. तर मी तेच त्याच्या फांद्या वगैरे कट करून घेतल्यात. आता बघू कसं काय, म्हणजे आता पुन्हा पालवी येते की नाही वगैरे. तर म्हणून ना कुठे बाहेर जायचं झालं ना की ना मला टेन्शन जायचं ते झाडांचं टेन्शन येतं असे, कारण झाडांकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण आपण एवढं मेहनत करतो, ते झाडे लहानाचे मोठे करतो, मग ते सुकल्यानंतर म्हणजे मला तर खूप वाईट वाटतं. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी खरं म्हणजे कालच ज्ञानाच्या शाळेत जाणार होती. काल आम्हाला घरी येता येता साडेबारा वाजले आणि बाहेर एवढं भयानक ऊन आहे ना, बापरे बाप. तर आताही ठीक आहे, आताही तसे बारा वाजलेत, तर आता ठीक आहे, पण मला हे काही करू काहीही असू दे, मला आजच्या आज हे काम करूनच टाकायचं आहे. तर तर आता बघू, कारण मला पूर्ण इन्फॉर्मेशनसुद्धा काढायची, पूर्ण माहिती काढायची की त्यांच्या शाळेची फीज कधी काय भरायची वगैरे, ते त्यासाठीच चालले वगैरे. तर तेच, तर मी काल आम्ही जाणार होतो, पण काल आम्हाला कंटाळा आला होता, कारण घरी येता आता साडेबारा वाजले होते, त्यामुळे आम्ही नाही गेलो. तर आज जाऊन येते. तर तेच, आणि ना मला ना मी याच्या आधी दही मातीच्या भांड्यात लावायची, सॉरी स्टीलच्या भांड्यात लावायची, तर मला आता ह्या वेळेस ना दही मला मातीच्या भांड्यात लावायचं आहे. तर बघू, तिथे एक नर्सरी आहे, त्या नर्सरीमध्ये दह्यासाठी खूप छान मस्त सुंदर असे पॉट आहेत, तर मी तिथेसुद्धा जाण्याचा प्रयत्न करेल. तर आधी त्यांच्या शाळेत जाईल, मग येताना तिथे जाणार आहे. तर आता आम्ही पटापट निघतो.
मी विचारही कधी केला नव्हता. कधी काही प्रॉब्लेम असे अचानक येतात ना की म्हणजे आपण याचा विचारही करू शकत नाही. मी गाडी चालवत होती, गाडी चालवता चालवता दोनदा गाडी स्लिप झाली आणि गाडी चालवताना गाडी पूर्णपणे हालत होती. तर मला लगेचच समजलं की आपलं गाडी आपले जे टाय गाडीचे जे टायर आहे त्यामध्ये हवा कमी आहे आणि गाडी दोनदा स्लिप होता होता वाचली. इवन झालीच होती, पण मी दोन्ही पायांच्या साहाय्याने आणि ब्रेक दाबून एक्सिलेटर कमी करून मी गाडीला कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला. आणि गाडी श म्हणजे गाडी वीसच्या स्पीड स्पीडला होती, त्यामुळे काही कुठलाही अपघात वगैरे किंवा कुठलीही हानी वगैरे झाली नाही. तर इथेच पुढे कॉर्नरला मी हायवे क्रॉस करून इथे एक हवा भरण्याचं जे शॉप आहे तिथे गाडी थांबवली आणि तिथे त्या काकांनी हवा भरायला सुरुवात केली. लगेच त्यांनासुद्धा समजलं की या टायरमध्ये हवा अजिबातच नाही, पूर्ण झिरो हवा होती आणि जिथून आपण हे म्हणजे हवा भरतो तो पार्टच खराब झाला होता. त्या काकांनी तो नवीन पार्ट बसवला आणि फायनली माझी गाडी तयार झाली, म्हणजे गाडी त्यांनी रेडी करून दिली. आणि आम्ही लगेच त्यांच्या शाळेजवळ आलो. तर इथे मी एका साईडला गाडी पार्क केलेली आहे आणि आता आम्ही रस्ता कर क्रॉस करून न्यायच्या शाळेमध्ये चाललेलो आहोत. खरं म्हणजे ज्ञानेश एका जागी स्थिर राहतच नाही, त्याला पूर्णपणे आवाज द्यावे लागतात. तर जिथे मी गाडी थांबवली आहे त्याच्या साईडलाच एक पार्क आहे, म्हणजे गार्डन आहे. तर गार्डनमध्ये गार्डन बघतो आहे. तर इथे आम्ही फायनली त्यांच्या शाळेमध्ये पोचलो आणि माझं जे काम होतं ते मी काम करून घेतलेलं आहे. तर इथे खूप जणं न्यू ॲडमिशनसाठी आलेले आहेत. तर आम्ही सुद्धा काम झाल्यानंतर आम्ही गाडी स्टार्ट केली, आम्ही सुद्धा घरी निघालो.
कसं झालंय? इकडे बघ, छान झालंय. इकडे बघ. हम्म. गुड इव्हिनिंग गाईज. आता संध्याकाळचे आठ वाजलेले आहेत. तर दुपारी आम्ही जवळजवळ दीड वाजता घरी आलो आणि खरं म्हणजे ज्ञानचं जे फीचं जे काम आहे ते आता जूनमध्ये, आता काही नाही. आता मी फक्त जी रिचार्जच्या रिझल्टची झेरॉक्स नेऊन दिली. तर घरी आला घरी येता येता आम्हाला दीड वाजला होता. एवढी भूक लागली होती म्हणून मी काल रात्रीचा खिचडी भात गरम केला आणि भेळ केली होती, आम्ही तेच दोघांनी खाल्लं. तर मी तुम्हाला सांगेल की दोन आठवडे मी गावाला गेली होती. दोन आठवडे गाडी इथे बिल्डिंग बा बिल्डिंगमध्ये जो पार्किंग एरिया आहे तिथं मी त्या पार्किंग एरियामध्ये गाडी पार्क केली होती. आणि मी तुम्हाला सांगेल की हा जो गार्डन आहे, गार्डनला लागूनच मी हो गार्डनला लागूनच मी तिथे गाडी पार्क केली होती. तर मी तुम्हाला सांगेल की बिल्डिंगमध्ये दोन स्पीड ब्रेकर आहेत, एक बॅक साईडलाच होतं, एक फ्रंट साईडला. आधी नव्हते पण आता त्यांनी स्पीड ब्रेकर बसवलेत, कारण गाड्या बिल्डिंगमध्ये सुद्धा दोन मिनटं
आई पण आई तुला टाकतो. आई मला टाकू दे. टिपी बिटी येते तेव्हा ते टिपी बिटी काय नाही, तिथे काम चालतं होतं तेव्हा ते मोटरसायकल आली.
पाणी सांडलं होतं ना, मग
हा,
हां बरोबर आहे. कारण कसं माहिती आहे, बिल्डिंगमध्ये पण ना आल्यानंतर सुद्धा खूप जण खूप जण गाड्या खूप फास्ट चालवतात, त्याच्यामुळे बिल्डिंगमध्ये सुद्धा दोन स्पीड ब्रेकर बनवलेत.
तुम्हाला टाकतो. हा, टिप टिपी बिट
हां बोल.
म्हणजे तेव्हा तेव्हा टिपी बिट पीपी पण होतात.
हो ना?
हो.
हां.
भाजी तो काय झाला या?
हो, बरोबर आहे. तर मी तुम्हाला सांगेल की ना गाडी चालवताना दोनदा गाडी स्लिप झाली, पण मी गाडीला पडून दिलं नाही. म्हणजे स्लिप होता होता वाचली. मी तुम्हाला सांगेल दोनदा गाडी स्लिप होता होता वाचली. आणि मी तुम्हाला सांगेल की जेव्हाही मला कळतं ना की आपली गाडी स्लिप होते, मी काय करते माहिती आहे, मी सरळ जो हे असतो ना ॲक्सिलेटर, सरळ कमी करते आणि सरळ ब्रेक दाबते आणि दोन्ही पाय खाली सोडते. आणि मी तुम्हाला सांगेल जेव्हा माझ्या जोडीला ज्ञानेश असतो तेव्हा मी गाडी वीस आणि तीसच्या स्पीडनेच गाडी चालवत असते. म्हणजे वीस आणि तीसच्या मधोमध या स्पीडला मी गाडी चालवत असते. हां, जेव्हा एकटी असेल ना तेव्हा चाळीसच्या स्पीडला गाडी चालवते, त्याच्या मी पुढे अजिबात जात नाही, हे मी तुम्हाला सांगेन. आणि गाडी चालवताना मी एवढी जपून जपून गाडी चालवते ना, कारण कसं आहे ना, आपल्याला आपला जीव हा महत्त्वाचा आहे. तर त्यामुळे जेव्हाही ज्ञानेश माझ्या जोडीला असतो त्यामुळे मी गाडी एकदम व्यवस्थित, भले उशीर झाला तरीही चालेल, पण गाडी व्यवस्थित चालवली पाहिजे ना, व्यवस्थित चालवली पाहिजे. त्यामुळे मी वीस आणि तीसच्या मधोमध या स्पीडनेच गाडी चालवते जेव्हा ज्ञानेश माझ्या जोडीला असतो आणि इतर दिवशीसुद्धा. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर दोनदा गाडी स्लिप होता होता वाचली. आणि मग पुढे गेल्यानंतर साईडलाच एक जिथे हवा भरतात ना तिथेच मी गाडी थांबवली, कारण मला जाणवत होतं की ना आपली गाडी पूर्ण हलते. कारण मी जेव्हा ही गाडी चाल जेव्हा चालवते ना तेव्हा गाडी व्यवस्थित स्थिर असते, पण गाडी चालवताना ती गाडी एवढी हलत होती ना, मला काहीतरी जाणवत होतं की अरे आपली गाडी एवढी का हलते. तर मी तुम्हाला त्याचं कारण सांगेल. आपण जिथे टायरमध्ये जिथे हवा भरतो तो जो पार्ट आहे तो पार्टच खराब झाला होता. तर नक्की काय प्रॉब्लेम हे मलाही माहिती नाही. मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की ना इथे मी गार्डनला लागून थोडी गाडी पार्क केली होती. इथे ना मुलं संध्याकाळी खेळत असतात. नक्की हे मुलांचं काम आहे का? कारण बघा ना, आणि मी ही जी गाडी आहे तर मी मार्चमध्येच ही गाडी सर्व्हिसिंग केली होती आणि त्यांनी सगळं मला व्यवस्थित करून दिलं होतं. सगळं व्यवस्थित ए टू झेड गाडी पूर्ण चेक वगैरे करून दिली होती. आणि हा एप्रिल महिना आहे. नक्की हे कोणाचं काम असणार आहे? मुलांचंच काम असणार आहे की की ते असंही म्हणजे ऑटोमॅटिक खराब झालं? कारण दोन महिने दोन आठवडे गाडी इथे होती, मी गावाला गेली होती. मलाही नक्की नक्की मलाही माहिती नाही की ते कसं तो जो पार्ट तो कसा खराब झाला आणि का, मलाही माहिती नाही.
मग दादा
पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की ना मध्यंतरी आत्ताच ह्याच वर्षी जी नवरात्र होती, नवरात्रामध्ये बिल्डिंगमध्ये कार्यक्रम होता. तर काय झालं माहिती आहे का, सतत दोन दिवस सतत, कारण ना तुम्हाला माहिती आहे नवरात्राच्या शेवटचे जे दोन दिवस असतात त्या दिवशी सगळेजण गरबा वगैरे खेळतात आणि संध्याकाळी स्नॅक्स वगैरे असतात. म्हणजे ज्या दिवशी दसरा असतो ना किंवा दसऱ्याच्या एक दिवस अगोदर स्नॅक्स वगैरे असतात, ते गरबा वगैरे खेळतात. तर बिल्डिंगमध्ये सुद्धा कार्यक्रम होता.
तर ना दोन दिवस मी सतत ते बघितलं, मी काहीच नाही बोलली, मी तो विषय तिथंच टाळून दिला.
पण माझ्या बॅटरवरती पण आज माहित होतं ना.
एक हां, तर काय माहिती आहे का, माझ कारण मी गाडी सिंगल स्टँडला लावते. दोन दिवस गाडी माझी मेन स्टँडला होती आणि तुम्हाला माहिती आहे माणसांना मेन स्टँडवरून गाडी पटापट काढता येते, पण ते तो मेन स्टँडवरून गाडी काढणं हे लेडीजला अजिबात जमत नाही. जमतं पण त्यासाठी खूप ताकद लावावी लागते. या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी नेहमी सिंगल स्टँडवरतीच मी गाडी हे करायची. दोन दिवस मेन स्टँडवरती गाडी असायची माझी आणि त्यावरती मला पावभाजी सांडलेली दिसली दुसऱ्या दिवशी. ज्या दिवशी कार्यक्रम होता त्या दिवशी माझ्या म्हणजे जी सीट असते ना बसण्याची, त्याच्यावरती पावभाजी सांडलेली होती. ती पावभाजी एवढी सुकलेली होती ना लिटरली मी आणि सकाळी सकाळी मी ज्ञानेशच्या जेव्हा शाळेत पोचण्यासाठी खाली गेली आणि गाडी बघते तर काय, अरे बापरे. शेवटी मी काय केलं माहिती आहे का, खाली एक कागद पडला तर कागदाने ती पूर्ण ती ती जी पावभाजी साईडला केली पूर्ण आणि मी माझ्या स्वतःच्या बॅगेतून रुमाल काढला, ती सीट पूर्ण पुसली आणि मग मी ज्ञानेशला शाळेत नेऊन सोडलं. या सगळ्या गोष्टीत विचार करा की तुम्ही दुसऱ्यांच्या गाडीवरती तुम्ही दुसऱ्यांची गाडी तुम्ही मेन स्टँडवरती लावता, त्याच्यावर तुम्ही बसतातसुद्धा आणि विसरूनसुद्धा जातात की ती गाडी आधी सिंगल स्टँडवरती होती, ती आधी सिंगल स्टँडवरती लावायला पाहिजे. आपण ज्या गाडीवरती बसलो आहे तिथे घाण आहे, ती घाण स्वच्छ साफ करायला पाहिजे, तिथे आपण घाण केलेली आहे, हे सुद्धा माणसं विसरून जातात. आता मला हे माहीत आहे हा तो पार्ट खराब झाला कसा, नक्की कोणी केला असेल तो, का तो आपोआपच खराब झाला?
आपोआप नाही कोणी केलं असेल.
सो ह्या सगळ्या गोष्टी मी विचार करा ना, पण ठीक आहे, ओके, ॲक्सिडेंट वगैरे काहीही झालेलं नाही आहे, पण गाडी दोनदा स्लिप होता होता वाचली. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी बिंदास होते ना, कारण मार्च महिन्यामध्येच मी गाडी पूर्ण सर्व्हिसिंग केली होती. तर ठीक आहे, या सगळ्या गो अशा सगळ्या छोट्या छोट छोट्या मोठ्या गोष्टी होतच राहतात. तर असं आहे या सगळ्या गोष्टी. तर मी ते आता जेवणाला सुरुवात करते. तर तेच मी घावणे करणार आहे आणि कांदा टोमॅटोची चटणी आणि आमरस करणार आहे. तर मी ज्ञानेशला पण खूप भूक लागली, तर मी पटापट जेवणाला सुरुवात करते आता. तर इथे मी घावण्यांचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपला आमरससुद्धा तयार झालेला आहे. आणि इथे मी कांदा टोमॅटोची चटणी करून घेणार आहे. त्यासाठी मी ते एक कांदा असा उभा कापून घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो आणि इथे मी लाल तिखट हळद गरम मसाला घेतलेला आहे आणि इथे आहे शेंगदाण्याचा कूट आणि इथे मी लसूण टेचून घेतलेला आहे आणि इथे मीठ. तर मी चटणी ह्या फ्राय फ्रायमध्ये करणार आहे. तर इथे फ्राय फ्रायमध्ये मी तेल ॲड केलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आपल्याला जिरा ॲड करायचा आहे, टेचलेलं लसूण ॲड करायचं आहे.
छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आपल्याला. छान मस्त ब्राऊन होत चाललेला आहे. तर मी यामध्ये लगेच उभा चिरलेला कांदा ॲड करते. व्यवस्थित कांदा आपल्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे आणि यामध्येच मी मीठसुद्धा ॲड करते, म्हणजे कांदा लवकर शिजेल. यामध्ये मी टोमॅटो ॲड करते. टोमॅटो ॲड केलेला आहे, त्याचबरोबर हे मसालेसुद्धा ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेते मी. तर मी सगळे मसाले ॲड करून पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि यामध्ये मी <clears throat> थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि मंद गॅसवरती मी दहा मिनटं हे हे कांदा टोमॅटो शिजून घेणार आहे. यावरती झाकण ठेवते. अगदी दहा मिनटं म्हणजे किंवा सात ते आठ मिनटं आपल्याला फक्त वाफ द्यायची. तर इथे दहा मिनटं झालेले आहेत, मी झाकण काढून घेते. तर तुम्ही बघू शकता इथे छान मस्त आपला कांदा टोमॅटो छान मस्त असे शिजलेला आहे इथे. यामध्येच मी हा जो दाण्यांचा कूट आहे हा ॲड करते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. मी दाण्यांचा कूट व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर आता आपल्या यावरती झाकण ठेवायचं, अगदी एक ते दोन मिनटं फक्त वाफ द्यायची. तर दोन मिनटं झालेले आहेत, मी झाकण काढून घेते. तर इथे आपली कांदा टोमॅटोची चटणी छान मस्त रेडी आहे. अगदी झटपट आणि पटकन ही चटणी होते आणि घावण्यांबरोबर तर एक नंबर ही चटणी लागते. तर इथे दहा मिनटं झालेले आहेत, मी झाकण काढून घेते. तर तुम्ही बघू शकता इथे छान मस्त आपला कांदा टोमॅटो छान मस्त असे शिजलेला आहे इथे. यामध्येच मी हा जो दाण्यांचा कूट आहे हा ॲड करते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. मी दाण्यांचा कूट व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर आता आपल्या यावरती झाकण ठेवायचं, अगदी एक ते दोन मिनटं फक्त वाफ द्यायची. तर दोन मिनटं झालेले आहेत, मी झाकण काढून घेते. तर इथे आपली कांदा टोमॅटोची चटणी छान मस्त रेडी आहे. अगदी झटपट आणि पटकन ही चटणी होते आणि घावण्यांबरोबर तर एक नंबर ही चटणी लागते.
तर माझं सगळं आता आवरलेलं आहे, जेवण करून झालेलं आहे. तर ज्ञानेश बाहेर जेवायला बसलेला आहे, तो टी व्ही बघता बघता जेवण करतोय. तर मी सुद्धा आता जेवण घेते. या सगळ्या गोष्टी आहेत. खरं म्हणजे ज्ञानेशला आमरस पुरी खायची होती, तर मी शक्यतो पुरी म्हणजे पुऱ्या नाही केल्या, कारण शनिवारी पप्पा आले होते तेव्हा मी पुऱ्या केल्याच होत्या. त्यामुळे आणि आता कसं उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये जास्त तेलकट खाऊन नाही जमत आपल्याला, कारण त्रास होतो घशाला. म्हणून विचार केला की आपण घावणे करूया. घावण्यांबरोबर आमरस खूप सुंदर आणि छान लागतो. सो या सगळ्या गोष्टी आहेत. काहीतरी जुगाड केला पाहिजे. आमरस हा तुम्ही ब्रेडबरोबर खा, चपातीबरोबर खा, फुलक्याबरोबर खा, पराठ्याबरोबर खा, भाकरीबरोबर खा, सही लागतो. घावण्यांबरोबर खा, एकदम सही लागतो. आणि पुरीबरोबर खा तर अमेझिंग. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी पण आता जेवायला बसते. तर गाईस, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye, good night.